आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये आपण आलो आहे. आता या ठिकाणी काळे बाबा त्यांचा एकुलता एक मुलगा मनोज काळे त्याने 10 दिवसापूर्वी आत्महत्या केली. तसं सदर पोलीस स्टेशनला आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून त्याने जे चिठ्ठी लिहून ठेवली त्याच्यामध्ये 2 लोकांचे नावं लिहिले, त्यांच्याकडनं त्याला पैसे घेणं होतं. आता त्याच्यातला एक जण तर फरार आहे, तो पोलीस स्टेशनला येत नाही आहे आणि एक जो आला आहे तर त्याच्यात आता आम्ही जेव्हा चौकशी केली तर ते वेगवेगळं बोलणं येत आहे. काय काय झालं होतं? तो पहिला त्याचा फोन आला तेव्हा
त्याचा जेव्हा फोन आला ना तेव्हा तो बोला की 60,000 रुपयाला मी गाडा विकलेला आहे म्हणे, ट्रॅक्टरचं फक्त 10,000 रुपये मला, कॉम्प्रेसरचा गाडा.
हां, तो कॉम्प्रेसर, हां हां
आणि नंतर बोला की ट्रॅक्टरचे 10,000 रुपये द्या आणि ट्रॅक्टर घेऊन जा. नंतर दुसरं स्टेटमेंट आलं की मी ट्रॅक्टरचे 48,000 दिले, मला 48,000 द्या आणि ट्रॅक्टर घेऊन जा.
आणि आता त्याच्याशी फोनवर बोललो तर तो म्हणतोय की त्याने ट्रॅक्टर माझ्याकडे विकायला ठेवलेला होता, तर त्याच्या खात्यावरून याच्या खात्यावर 42,000 रुपये पण आलेले.
असे अनेक वेगवेगळे स्टेटमेंट आले त्याचे.
मग ते का आले तर तो म्हणे त्याने उसने मागितले होते, वडिलांना पाहिजे, आजारी आहे किंवा अजून वेगवेगळी कारणं, आणि त्याने ते पैसे दिले असं त्याचं म्हणणं आहे. परंतु आता एकंदरीत त्याच्या चर्चेवरून तो काहीतरी लपवतोय आणि याच्या मृत्यूला नक्की कारण काय? आणि दुसरा जो आहे त्याच्याकडे त्याचे जवळजवळ किती पैसे म्हटलं तो
त्याच्याकडं जवळपास 5-1 लाखाच्या आसपास आकडा आहे.
5-1 लाख रुपये त्याच्याकडे आहे.
10 महिन्यापासून काम चालू होतं त्याच्याकडं.
त्याच्याकडे 10 महिन्यापासून. म्हणजे मला ह्या माध्यमातून आहे ना, हे बघा आता ही सगळी दुःखाची घटना आहे, परंतु मला आहे ना ह्या दुःखाच्या घटनेतून सुद्धा एकच संदेश द्यायचा आहे की आत्महत्या हा याच्यावर ह्या सगळ्या गोष्टीवर पर्याय नाही आहे. आज जो मुलगा म्हातारपणाचा आधार होता, ज्याच्या खांद्यावर जायचे, जेव्हा त्या मुलाला खांदेकरी होण्याची वेळ बापावर येते ना, ते दुःख त्याला कुठलाही पारावार नाही. म्हणून माझी सगळ्यांना हात जोडून विनंती, आत्महत्येने प्रश्न सुटत नाही. आत्महत्या केल्याने अजिबात नाही, उलट समस्या अजून बिकट होते. आता बघा, आणि कोणीही खबरदार इतका त्रास दुसऱ्याला देऊ नका की तो त्याचं जीवन संपवेल. अरे लाजा वाटू द्या ना जरा. जर एखाद्याचे आपण पैसे घेतले किंवा एखाद्यानं काम केले, तो काम का करतो रे? हां, इथं शेतकऱ्याचा पोरगा आहे, एकतर शेतामध्ये काही पिकत नाही. शेतकऱ्याला आमच्या ह्या सरकारनं 1500 रुपयाचा किराणा भरायची लायकी ठेवली नाही, म्हणजे कुठल्याही पिकाला भाव नाही. किती शेती आहे बाबा तुम्हाला? 2 एकर शेती आहे. काय काय पिकतं त्याच्यात?
काही गहू, बाजरी.
गहू, बाजरी वगैरे. हां, कुठल्याही याच्यामध्ये नाही. मग शेवटी आम्हाला काय करावं लागतं, शेतकऱ्याच्या पोरांना कुठं काहीतरी एक व्याजाने कशाने तरी ट्रॅक्टर घ्या, कर्जावर घ्या, काहीतरी कामं करा आणि त्याच्यातून कुटुंबाची उपजीविका करा आणि स्वतःही प्रगती करा. परंतु मग जर असे कोणी पैसे अडवले आणि मग तो देतच नाही आहे, म्हणजे नंतर नंतर असं म्हणायची वेळ येते का भीक नको पण कुत्रा आवर. अरे जर तुम्ही कामं करून घेतले, त्याचे जर वेळेवर पैसे त्याला दिले असते तर त्यांना त्याचं जीवन त्याने संपवलं नसतं. आज 26-27व्या वर्षामध्ये त्या मनोजनी त्याचं जीवन संपवलं आहे आणि आता आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून संगमनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. तर मी या माध्यमातून पोलीस अधिकाऱ्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही याच्यामध्ये आता पोलीस अधिकाऱ्यांशी पण बोललो, परत मी पोलीस स्टेशनला पण जाणार आहे. तर माझं एकच म्हणणं आहे का यांचं वेगवेगळं जर स्टेटमेंट येतं आहे, आता हे म्हणताय की मनोजच्या फोनवर त्याचा फोन आला होता, आता त्याचा फोन माझ्याकडे पण रेकॉर्ड आहे, यांच्याकडे पण एक फोन रेकॉर्ड आहे, सगळीकडे तो वेगळं बोलतो आहे. आणि त्याच्या फोनवर तो म्हणतो आहे की कॉम्प्रेसर मला त्याने 60,000ला विकलं आहे, त्याचा विषय संपलेला आहे. म्हणजे याचा अर्थ त्यांना काय ते कॉम्प्रेसर विकलं, त्याचेच पैसे त्याने त्याच्या खात्यावर टाकले आणि अजून त्याच्याकडे 80,000 रुपये बाकी आहे असं त्याने त्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं आहे. आणि तो म्हणतोय की नाही, त्याने मी त्याला उसने दिलेले होते आणि मला ते पैसे पण नको, आणि त्याने ट्रॅक्टर आता पोलीस स्टेशनला आणून जमा केला आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठंतरी काहीतरी दाल में कुछ काला आहे. म्हणून माझं पोलीस बांधवांना विनंती आहे की तुम्ही त्याचा फोन जो लॉक आहे तो कुटुंबातील लोकांना सोबत घेऊन ते ओपन करून त्याच्यामध्ये अजून काय पुरावा मिळतो आहे, त्याला कोणी धमकवलं आहे का, त्याच्या फोनमध्ये कॉल रेकॉर्डर पण आहे तर तो कॉल पण रेकॉर्ड असेल आणि आमच्या इकडे फोनमध्ये रेकॉर्ड कॉल आहे ते पण मी देऊ आम्ही. आणि जो फरार आहे तो का पळाला आहे, म्हणजे याचा अर्थ त्याच्यामुळे तो सुद्धा या मृत्यूला कारण आहे, या दोघंही त्या मृत्यूला कारण आहे. तर योग्य तपास करावा, कारण आपली न्यायव्यवस्था आहे, 100 अपराधी सुटले चालतील, एक निरपराध माणसाला शिक्षा नको आहे. म्हणून कोणी जर याच्यामध्ये दोषी नसेल असेल त्यांनाही त्रास नको, परंतु जर ह्या नालायकांच्या टॉर्चरमुळे जर एका शेतकऱ्याच्या मुलाला जर आत्महत्या करण्याची वेळ आली असेल तर माझी माननीय मुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही ह्या अशा सगळ्या याच्यामध्ये सखोल एक चांगल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची नेमणूक करून आणि हा एक चांगला तपास होऊन यातलं सत्य बाहेर काढून आणि दोषींना शिक्षा द्यावी, ही माझी या माध्यमातून विनंती आहे. आणि आता आम्ही पोलीस स्टेशनला पण जाऊन भेट देणार आहे. बाबा, तुम्हाला तुमचं दुःख एकदम त्याला सीमाच नाही आहे, परंतु हे बघा, जितनी चावी भरी रामने उतना चले खिलोना, एवढं त्याचं आयुष्य होतं. दुःखाचं म्हणजे शब्दच नाही माझ्याकडे तुमचं सांत्वन करायला, परंतु काय काळजी करू नका, तुम्हाला नक्की न्याय मिळेल याच्यामध्ये, काय काळजी करू नका अजिबात. म्हणजे बघा, एक किती भयान एक कुटुंब डायरेक्ट उद्ध्वस्त झालं आहे, एकदम कुटुंब, एक वयोवृद्ध माणूस, ज्या मुलगा आपला आधार आहे, त्याच्या खांद्यावर त्याला खांदेकरी व्हायची वेळ आली.
मला कधी मागं फिरून सुद्धा नव्हता बोलला. गावात विचारा कोणाला कोणाला कधी शिवी का काही गाडी कधीच नाही.
आणि काय काळजी करू नका. बघा, आता आम्ही तुमच्यासोबत आहे, आम्ही नक्की इकडे या भागात आलो, आम्ही नक्की तुम्हाला परत भेटायला पण येत जाऊ. आणि काही असलं तर बरं, दुसरं काय अजून काही कर्ज वगैरे होतं का?
कर्जही काही नाही. कर्ज ट्रॅक्टर गेलं तर त्याच्या हप्त्याचं सुद्धा मला कळून दिलं नाही कधी.
काहीच नाही. म्हणजे तो स्वतःच मेहनत करत होता आणि उलट त्याचेच पैसे लोकांकडे होते. नक्कीच तुम्ही जावई आहे ना, ऐका, आता त्यांना मनोजची कधीच उणीव भासून देऊ नका.
हो. नाही, ती जबाबदारी आहे.
नाही, काहीच नाही. बघा काय असतं, काही येत नाही सोबत. तुम्ही सगळे आता त्यांचा लेख तुम्हाला व्हायचं आहे, एक मोठी जबाबदारी दादा नक्कीच. आणि आम्ही स्वतः ह्या केसकडे ना आम्ही पाठपुरावा करू, 100% दोषींना शिक्षा करू आपण.
तुम्ही काही काळजी करू नका. याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांना निश्चित शिक्षा देण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि तुम्हाला निश्चित न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करू. आणि जेवढं आमच्याच्याने शक्य होईल या गोष्टीमध्ये लक्ष घालायचं ते सर्वतोपरी आम्ही घालू आणि पूर्ण व्यवस्थित त्याचा पाठपुरावा करू आम्ही.
आणि ईश्वर तुम्हाला या दुःखातून तरून जाण्याची शक्ती देवो. एकदम निश्चिंत राहा. दादा, आता तुमच्यावर जबाबदारी. हा, नाव काय तुमचं?
राहुल कानवडे.
राहुल कानोडे.
कानवडे.
कुठे?
निमगाव पागा.
निमगावचे. बरं बरं, काय नाही, यांच्याकडे लक्ष ठेवा दादा, येतो आम्ही. आणि नक्कीच आता आम्ही पोलीस स्टेशनला पण भेट देतो आहे. काही काळजी करू नका, आपण दोषींना शिक्षा देणं 100% होईल याची आपण खबरदारी घेऊ आणि पोलिसांना जास्तीत जास्त माहिती उपलब्ध करू. आणि एक वरिष्ठ अधिकाऱ्याचीच नेमणूक करण्याची आम्ही मागणी करणार आहे. हां, चला.